शेतकरी मित्रांनो, आपणास ऐकून अत्यंत आनंद होईल की राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा हा वाटप सुरू झालेली आहे. तर या कोणकोणते जिल्हे आहेत ते पाहून घेऊया आणि काही जिल्ह्यामध्ये अजून वाटप सुरू झाले नाही, ती लवकरात लवकर वाटप सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी तुम्हाला तर माहितीच आहे की नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, विधानसभेच्या या निवडणुकीच्या दौरान शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधीपासून पीक विम्याची जी वाटप आहे ती सुरू म्हणजे की वाटप येणार अशी जाहिरात टाकली होती, पण अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आले नाही. तर नेमके पैसे कधी येणार आहेत? तर शेतकरी मित्रांनो, खरं तर पीक विमा नुकसान झाल्यानंतर, शेतकऱ्याचे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना पीक क्ले पीक क्लेम केल्यानंतर शेतकऱ्यांना फक्त पंधरा दिवसाच्या आत नुकसान भरपाई मिळायला पाहिजे असा माहिती आहे. पण शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिवाळी झाली, दिवाळीनंतर बी भेटली नाही. तर आता नेमकी नुकसान भरपाई कधी मिळणार आहे? तर मित्रांनो, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई घेण्याचा टाईम आला. तर मित्रांनो, ही नवीन यादी आहे. या नवीन यादीमध्ये कोणकोणते जिल्हे आहेत पात्र आहेत पाहूया आणि कोणत्या जिल्ह्याला लगेच म्हणजे प पीक विमा जाहीर म्हणजे की वाटप सुरू झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, समजात आधी आहे अकोला. अकोलामध्ये भरपूर जास्त नुकसान झालं ती, म्हणून त्यामध्ये अकोल असो किंवा इतर कोणते तालुके असो, समजा तालुक्यांना योग्य ते पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर आहे आपला नांदेड. नांदेडमध्ये बी मित्रांनो पीक विमा नुकसान झालं ती आणि पीक क्लेम बी शेतकऱ्यांनी केलं ते आणि हे पी पीक विमा म्हणजे की हे बी झालता, मंजूर बी झालता, पण अद्याप त्यांच्या खात्यावर पडला होता. आता लवकरात लवकर या नांदेड जिल्ह्यातील समध्या तालुक्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विमा क्लेम लगेच मन हे होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, दुसरा एक म्हणजे की तिसरा जिल्हा आहे म्हणजे की ते म्हणजे हिंगोली. हिंगोलीमध्ये बी मित्रांनो बरीचशी चर्चा झाली की वाटप झाली वाटप झाली. तर मित्रांनो, हिंगोलीतील काही तालुक्यातील म्हणजे की काही तालुक्यातील वाटप झालेली आहे आणि काही राहिलेली आहे आणि त्यात बी काही गावातील झालेली आहे, समध्या गावातील झालेली नाही. त्यानंतर मित्रांनो परभणी. परभणीमध्ये मित्रांनो खूपच जास्त नुकसान झाले ते, पण परभणी, हिंगोली, नांदेड या तिन्ही जिल्ह्यामध्ये खूप जास्त नुकसान झाले ते आणि हे तिन्ही जिल्हे सुरुवातीपासूनच पात्र आहेत पीक विम्यामध्ये, पण त्यांची अजून नुकसान भरपाई काही राहिलेली आहे, ती लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर पडणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो आपला संभाजीनगर, आपली संभाजीनगर, संभाजीनगरमध्ये बी समध्या तालुक्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो आता या येत्या दोन ते तीन दिवसामध्ये त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडणार आहे अशी वरून सूचना आली आहे. त्यानंतर मित्रांनो आपला धाराशिव, धाराशिवमध्ये बी समध्या जिल्ह्या म्हणजे तालुक्यामध्ये हा पीक विमा पडणार आहे लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर. आणि अशाच प्रकारे उर्वरित जिल्हे म्हणजेच की धुळे असो, जालना असो किंवा इतर आपले नंदुरबार असो, ह्या समध्या जिल्ह्यांना पीक विमा हा त्यांच्या खात्यावर पडणार आहे. आता शेतकरी मित्रांनो किती पडणार आहे आणि हेक्टरी किती मिळणार आहे? तर हेक्टरी म्हणले अशी सूचना आलेली आहे की बावन्न हजार, तर बावन्न हजार मिळणार नाही, कारण की सोयाबीन आणि कापूस जर दोन्हीचा मिळणार तर बावन्न हजार मिळू शकते, दोन तीन पिकाचा मिक्स करून बावन्न हजार मिळू शकते, पण एकाच पिकाचा बावन्न हजार हेक्टरी पिका विमा असा तुम्हाला मिळू शकत नाही, कारण की फक्त पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा आपल्या शेतकऱ्यांसाठी मंजूर केलेला आहे. त्यामुळे हे बावन्न हजार खूप मोठी संख्या आहे, ही एवढी शेतकऱ्यांना मिळू शकत नाही असं अंदाज आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना नेमका हेक्टरी किती पीक विमा मिळणार आहे? तर शेतकऱ्यांना हेक्टरी सोयाबीनला सतरा हजार पाचशे रुपये असं अनुदान देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपल्या कापाशीला बारा हजार पाचशे असं अनुदान देण्यात आलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो, कपाशी आणि सोयाबीन हे दोन्ही पीक विमे शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहेत. फक्त त्यातले काही जिल्हे आहेत की त्यांना सोयाबीन, कापूस व बागायती शेती याची फळबागायती शेती याचा बी पीक विमा मिळणार आहे. तर ते कोणकोणते जिल्हे आहेत नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहू. पण त्याच्या आधी नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि तसेच हा व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पण त्याच्या आधी शेतकरी मित्रांनो, तसेच हेक्टरी तुम्हाला बावन्न हजार रुपये पीक विमा जर समजा मिळून मिळणार आहे, म्हणजे की समध्या पिकांचा, आणि ते बी काही जिल्ह्यांना मिळणार आहे, समध्या सर्व जिल्ह्यांना नाही. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.